प्रभू श्रीराम मंदिरात रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या मिरवणुकीनंतर नेरळ पोलीस ठाण्यात झेंड्याच्या वादातून गुन्हा दाखल झाला होता. हा मुद्दा नेरळ पोलीस ठाण्याच्या वतीने 24 जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत चर्चेला आला होता. त्यावेळी सर्व ग्रामस्थांनी गेली अनेक महिने बाजारपेठेतील खांबांवर लावलेले बॅनर आणि झेंडे काढून टाकण्याची मागणी केली होती. त्यावेळी शांतता कमिटीच्या बैठकीतील निर्णयानुसार नेरळ ग्रामपंचायतीला सूचित करण्यात आले होते. नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाने देखील त्यावर तात्काळ कार्यवाही करताना नेरळ बाजारपेठ भागातील विजेच्या खांबांवर अनधिकृतपणे लावण्यात आलेले जाहिरात फलक आणि झेंडे काढण्याची कार्यवाही केली. नेरळ ग्रामपंचायतीकडून विजेच्या खांबांना लावण्यात आलेल्या आणि शहर विद्रूप करणारे बॅनर तात्काळ काढण्याची कार्यवाही केल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.